नमस्कार, मी सायली नातू.
नमस्कार, मी राधिका जोशी.
आणि तुम्हाला वाटत असेल की तुम्ही the blend इफेक्टच्या सेटवर आहात.
पण ॲक्च्युली तुमचं स्वागत आहे अमेरिकेतला मराठी सुतार याच्या एका नवीन भागात.
नमस्कार मंडळी, मी आहे मंदार आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अमेरिकेतला मराठी सुतारच्या एका नवीन भागामध्ये. जरा कन्फ्यूज झालात? मंदारच्या व्हिडिओमध्ये या दोघी कोण? तर या भागात मी तुमची ओळख करून देणार आहे माझ्या या दोन मैत्रिणींची. राधिका आणि सायलीने एक नवीन पॉडकास्ट सुरू केला आहे, त्याची पण माहिती मी तुम्हाला देणार आहे. Born and brought up in North America असल्या तरी मराठी भाषेशी आणि आपल्या संस्कृतीशी त्यांची गाठ अजूनही अगदी घट्ट बांधलेली आहे. त्यांच्या लहानपणी अमेरिका आत्ता आहे एवढी इंडियनाइज झाली नव्हती. इथल्या लोकांना मराठी तर लांबचंच, इंडियन लोकांचा पण फार परिचय नव्हता. त्यामुळे घरात जरी मराठमोळं वातावरण असलं तरी बाहेर सगळं अमेरिकनच. आणि मग शाळा कॉलेजमधल्या मित्रपरिवार जो झाला तो पण मिक्सच. आणि गंमत म्हणजे यांचे नवरे कोण, तर शिवाजी पार्क दादर आणि सदाशिव पेठ पुणे यातील अस्सल मराठी पोरं. त्यांच्या या अशा विशेष बॅकग्राऊंडमुळे त्यांचे लाईफ एक्सपिरियन्सेस पण अगदी युनिक आहेत. आणि याच युनिक एक्सपिरियन्सेसना शेअर करण्याकरता त्यांनी the blend effect नावाचा एक पॉडकास्ट सुरू केला आहे. या पॉडकास्टवरती ते जे विषय बोलतात ते वरवर ऐकायला साधे वाटू शकतात. त्यांचे काही काही अनुभव गमतीदार वाटतात, तर काही आपल्याला ऑब्वियस अशा वाटणाऱ्या गोष्टींना एका वेगळ्या पर्स्पेक्टिव्हनी आपल्याला दाखवतात. यांच्या पॉडकास्टचा पहिला सीझन यूट्यूब आणि स्पॉटीफायवर ऑलरेडी आलेला आहे, तो आवर्जून बघा. मला खात्री आहे हा वेगळा पॉडकास्ट तुम्हाला नक्की आवडेल. बाय the way, या पॉडकास्टची लिंक खालती डिस्क्रिप्शनमध्ये आणि वरती आयबारमध्ये येईलच. तर त्यांच्या या पॉडकास्टच्या सेट करता त्यांना हवं होतं एक नवीन कॉफी टेबल. आता अमेरिकन बॉर्न मराठी मुलींना कॉफी टेबल बनवण्याकरता आला आहे हा अमेरिकेतला मराठी सुतार. त्यांनी आधी ऑनलाईन बरीच कॉफी टेबल बघितली, पण त्यांच्या रिक्वायरमेंटमध्ये एखादं टेबल बसत असलं तर त्याचा रंग हवा तो नव्हता, आणि एखादा रंग आवडला तर शेप हवा तो नव्हता. त्यांच्या फक्त दोनच महत्त्वाच्या रिक्वायरमेंट्स होत्या. त्यांचा सेट राधिकाच्या घरीच आहे. सो पहिली रिक्वायरमेंट म्हणजे हे नवीन टेबल तिच्या घरातल्या बाकीच्या फर्निचरबरोबर चांगलं दिसलं पाहिजे. तिच्याकडे ऑलरेडी ही दोन त्रिकोणी एकात एक अशी बसणारी टेबल आहेत, तर हे नवीन टेबल पण याच सिरीजमधलं तिसरं टेबल वाटलं पाहिजे. आणि दुसरी आणि किंबहुना सगळ्यात महत्त्वाची रिक्वायरमेंट म्हणजे त्यांच्या पॉडकास्टच्या सेटमध्ये हे चांगलं दिसलं पाहिजे. रंग, हाईट, मटेरियल या सगळ्या गोष्टी त्यांनी माझ्यावर सोडल्या.
हे कॉफी टेबल असणार आहे वॉलनट या लाकडाचं आणि हाईटला त्या दुसऱ्या दोन टेबलहून थोडंसं उंच. चला तर मग सुरू करूया हे कॉफी टेबल बनवायला. हे टेबल बनवायची प्रोसेस अगदी सोपी आहे. पहिली स्टेप, एक कटिंग टेम्पलेट बनवायची. स्टेप नंबर 2, लाकडाच्या एका मोठ्या पीसमधनं आपल्या टेम्पलेटहून जरा मोठा पीस रफ कट करून घ्यायचा. स्टेप नंबर 3, आपली टेम्पलेट वापरून या रफ पीसमधून एक्झॅक्ट शेपचं फायनल टेबल टॉप कट करायचा. स्टेप नंबर 4, सँडिंग आणि पॉलिशिंग. आणि पाचवी आणि शेवटची स्टेप म्हणजे मेटलच्या ब्रॅकेटचा वापर करून पाय जोडायचे. That's it. आहे की नाही सोपं? मी तुम्हाला 5 सेकंद देतो. गेस करा की या 5 स्टेपमधल्या किती स्टेपमध्ये मला प्रॉब्लेम आले असतील. तुमचं उत्तर खाली कॉमेंट्समध्ये लिहा. ओके, तर 5, 4, 3, 2, 1. जर तुमचं उत्तर 0 असेल तर thank you, तुम्हाला माझ्यावर भलताच कॉन्फिडन्स आहे. आणि जर तुमचं उत्तर 5 असेल तरी पण thank you, एवढा कमी कॉन्फिडन्स असून पण तुम्ही माझे व्हिडिओ बघताय म्हणून. तर हा प्रोजेक्ट असा आहे की ऑन पेपर वाटायला अगदी सोपा आणि सरळ असला तरी करताना खूप प्रॉब्लेम्स आले. गंमत म्हणून इथे साईडला एक प्रॉब्लेम काउंटर मी चालू ठेवलाय. बघूया कितीवर पोचतोय हा. तुमचे गेसेस परत खालती कमेंट्समध्ये सांगा आणि बघू तुम्ही प्रॉब्लेम काउंटरच्या किती जवळ पोचताय ते. तर स्टेप नंबर 1, टेम्पलेट बनवणे. माझ्या रेफरन्स करता होती तिच्या घरात ऑलरेडी असलेली ती 2 टेबल्स. ती टेबलं उचलून माझ्या घरी आणणं तर शक्य नव्हतं, त्यामुळे त्याची पुठ्ठ्यावर आउटलाईन करून कापून घेतली. आता आपल्याला हवं असलेल्या टेबलाचं टेम्पलेट मी या फोम बोर्डवर बनवायचं ठरवलं. त्याकरता ओरिजिनल टेबलचं कटआउट फोम बोर्डवर ठेवून त्याच्या अराउंड स्पेसरने लाईन मार्क करून घेतली. स्पेसर अगदी साधा आहे. एका चिमट्याच्या मध्ये स्क्रॅप लाकडाचे पीसेस घातले आणि हवं तेवढं अंतर मिळालं की चिमट्याच्या दोन्ही साईडला टेपनी पेन्सिल लावली आणि मग ब्लेड कटरनी ही टेम्पलेट कापून घेतली. इथे आला पहिला प्रॉब्लेम. मला अजून तो रिअलाईज झाला नाहीये, पण लवकरच होईल. आता स्टेप नंबर 2, लाकडाच्या मोठ्या पीसमधून आपल्या टेम्पलेटच्याहून जरा मोठा असा पीस रफ कट करून घेणे. आधी मी तुम्हाला म्हटलेलं हे टेबल वॉलनटचं असणार आहे. इथे आला प्रॉब्लेम नंबर 1. नेमकं या टेबलकरता लागेल एवढं वॉलनट माझ्याकडे नव्हतं आणि दुकानात जाऊन नवीन आणण्या एवढा वेळ पण नव्हता. पण माझ्याकडे पॉपलरचे बरेच बोर्ड होते. सो वॉलनटऐवजी पॉपलरचं हे टेबल बनवून नंतर वॉलनटचा स्टेन लावू असं ठरवलं. सो स्टेप 4 आणि 5च्या मध्ये स्टेप नंबर 4.5 स्टेन लावणे.
अख्खं टेबल एका पीसमध्ये मावेल एवढा मोठा पीस माझ्याकडे नव्हता. माझ्याकडे काय, झाडावरती पण एवढा मोठा पीस येत नाही. सो मल्टिपल छोट्या पीसना एकत्र ग्लू करून मोठा पीस बनवतात. या प्रोसेसला म्हणतात पॅनल ग्लू अप. कधीही प्लायवूड न वापरता सॉलिड लाकडाचं नॉर्मलहून मोठा पीस हवा असेल, म्हणजे एखादा डायनिंग टेबल बनवायचं असेल किंवा एखादं मोठं कपाट बनवायचं असेल, तर पॅनल ग्लू अप करून पार्ट्स बनवणं खूप कॉमन टेक्निक आहे. आता प्रॉब्लेम नंबर 2. मी असं खाली जमिनीवर काम करण्याचं कारण म्हणजे माझ्या वर्कशॉपची परिस्थिती सध्या अत्यंत बिकट आहे. यूट्यूब व्हिडिओ बनवायच्या पेसमध्ये साफसफाई करता आणि आवरावरी करता वेळच मिळाला नाही. टेबलवर आहे पसारा म्हणून काम करतोय जमिनीवर. ॲक्च्युली तसं बघितलं तर हा प्रॉब्लेम नसून गैरसोय आहे. हे पॅनल ग्लू अप करून साधारण 3-4 तास झालेत. आता हे क्लॅम्प्स काढून वाळलेला एक्स्ट्रा ग्लू एका छन्नीच्या मदतीने काढून घेऊया. ब्लँक बोर्ड तयार झालाय. आता टेम्पलेट यावर ठेवून मार्क करून घेऊया. आता आला प्रॉब्लेम नंबर 2. कुठेतरी मेजरमेंट्स चुकल्या आणि ग्लू अप जरा छोटा झाला. आणि त्याबरोबर प्रॉब्लेम नंबर 3 जो मला आत्ता लक्षात आलाय तो म्हणजे फोमचा बोर्ड टेम्पलेट करता हवा तेवढा स्टिफ नाही आहे. नंतर राउटरवर फायनल कट करण्याकरता हा फोमचा बोर्ड मला वापरता येणार नाही. सो फायनली जे मी आधीच करायला हवं होतं ते आत्ता केलं. टेम्पलेट हार्डबोर्डची बनवली आणि त्याला स्क्रोल सावर कापून घेतली. आता हे करताना तुम्हाला दिसत असेल की टेम्पलेटच्या साईड्स जरा ओबडधोबड झाल्या आहेत. याला ठीक करायचा सोपा पण जरा वेळ घेणारा मार्ग म्हणजे सँड करणे. थोडं हाताने आणि थोडं सँडरने आपण आपल्या टेम्पलेटला सँड करून परफेक्ट शेपमध्ये आणूया. <laughs> I wish माझ्या बाहेर डोकणाऱ्या पोटाबद्दल पण मी हे सेम बोलू शकलो असतो. असं फायनली टेम्पलेट तयार झालं आहे. ती आपल्या पॅनलला डबल सायडेड टेपच्या मदतीने चिकटवून घेऊया. आता नेक्स्ट स्टेप सोपी आहे. आपल्या टेम्पलेटच्या जस्ट बाहेर त्याला टच न करता रफ कट करायचं आहे. आणि इथे आला पुढचा प्रॉब्लेम. हे काम करायला सगळ्यात सोपं टूल म्हणजे जिगसॉ. पण जंग जंग पछाडलं तरी माझे जिगसॉ काही मला मिळेना. मिळालं ते हे मल्टी टूल. छोटे पातळ कट्स करायला हे मल्टी टूल खूपच उपयोगाचं आहे. पण या प्रकारच्या कट करता हे अगदीच अयोग्य असं टूल आहे. म्हणजे एका छोट्या पळीनी हंडाभर पाणी प्यायल्यासारखं. करता तर येईल पण खूप वेळ लागेल आणि त्रास पण होईल. कासवाच्या गतीने का होईना पण फायनली हे पॅनल कापून झालं. आता त्याला राउटरच्या मदतीने फायनल कट करून घेऊ. राउटरवर मी हा फ्लश ट्रिम कटर लावलाय. तुम्हाला दिसत असेल की कटरच्या वर एक बेरिंग आहे. हे बेरिंग आणि कटरची ब्लेड हे परफेक्टली एका लाईनीत असतात. त्यामुळे बेरिंगला लागून आपली टेम्पलेट पुढे सरकवली की त्याच्या खालचं लाकूड परफेक्टली टेम्पलेटसारखंच कापलं जातं.
ओरिजिनली हे टेबल जेव्हा मी वॉलनटचं बनवणार होतो तेव्हा जरा हे पातळ असणार होतं, म्हणजे अर्धा इंचाचं. पण माझ्याकडे पॉपलरचं हे जे लाकूड आहे ते हे 0.75 इंचाचं. एवढा thick table top visually bulky वाटू शकतो, म्हणून जरा हलका फील यायला त्याला आपण चॅम्फर करूया. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर चॅम्फर म्हणजे 45 डिग्री अँगलवर कापून घेणे. एवढा मोठा कट राउटरवर एका वेळी करणं तसं सेफ नाही आहे, त्यामुळे कटर हळूहळू वर करत मी हा कट पूर्ण करणार आहे. माझ्याकडे असलेल्या चॅम्फर कटरची साईज टेबलच्या थिकनेस एवढी नव्हती, त्यामुळे हा पार्ट चॅम्फर होऊ नाही शकला. आता काय, परत मजुरी सुरू. छन्नीनी जेवढं जमेल तेवढं आधी तासलं आणि नंतर सँडरनी त्याला परफेक्ट शेप दिला. आता परत वळूया ओरिजिनल कामाकडे, म्हणजे सँडिंगकडे. सँडिंगची एक टिप, आपल्याला हे टेबल सपाट बनवायचं आहे, उभडधोबड नाही. तसं हवं असेल तर आपल्याला एकसारख्या प्रेशरनी अख्खं टेबल सँड करावं लागेल. हे नीट करण्याची एक ट्रिक म्हणजे पेन्सिलनी हलक्या हलक्या हाताने पूर्ण सरफेसवर रेघोट्या ओढणे आणि मग त्या रेघोट्या जाईपर्यंतच सँड करायचं आणि तेवढ्याच हलक्या प्रेशरने. एकदा की पूर्ण सरफेस सँड झाली की पुन्हा पेन्सिलनी रेघोट्या ओढायच्या आणि सगळ्या स्टेप रिपीट. मग हे टेबल अगदी गुळगुळीत करण्याकरता एक एक करून 4 वेगळ्या सँडपेपरनी सँड करणं गरजेचं आहे. सेमच उदाहरण, एका हंड्यातून पाणी बाहेर काढायचं असेल तर सुरुवातीला एक मोठं भांडं वापरावं लागतं. मग भांड्यातनं पाणी येईन असं झालं की एखादा चमचा वापरायचा आणि शेवटी चमच्यात पण पाणी येत नसेल तर एखादी पळी घ्यायची. तसंच काहीतरी. सँडिंग झालं की टेबलटॉप तयार. आता वळूया टेबलाच्या पायांकडे. माझ्याकडे हा एक लांब रॉड आहे, त्यातनं मायटर सॉवर मी हे 3 पाय कापून घेतो. मायटर सॉ सरळ एका लाईनीत कापते, त्यामुळे या पायांची टोकं जरा शार्प आहेत. फ्लोरिंगवर स्क्रॅचेस येऊ नयेत आणि टेबल हलवणं सोपं व्हावं म्हणून पायांची टोकं राउटरच्या मदतीने जरा स्मूथ गोल करून घेऊया. आता उरल्यात फक्त 2 स्टेप, स्टेन आणि पॉलिश. कुठलाही स्टेन लावायच्या आधी एक प्री स्टेन लावावा लागतो. त्यांनी लाकडावरची बारीक बारीक छिद्र किंवा पोर्स सील होतात आणि स्टेन चांगला इव्हनली बसतो. रंगाच्या आधी प्रायमर मारतो तसंच काहीतरी. स्टेन किंवा प्रीस्टेन लावायचं टेक्निक अगदी सोपं आहे. एका कापडाच्या बोळ्याने किंवा स्पंजने किंवा ब्रशने हे आपल्या पीसवर अगदी सढळ हस्ते लावायचं आणि मग जे शोषलं गेलं नसेल ते दुसऱ्या फडक्याने पुसून घ्यायचं. ॲक्च्युअल वॉलनट वापरलं नाही म्हणून या पॉपलरला वॉलनटच्या स्टेनचा एक कोट दिला आणि मला काही हा रंग आवडला नाही. खूप लाल आणि फिका वाटला. मला वाटलेलं 15-20 मिनिटांमध्ये मी स्टेन लावून मोकळा होईल, पण आता हा रंग फिक्स कसा करायचा याचा उपाय शोधा.
जनरली सगळे एक्सपेरिमेंट एखाद्या स्क्रॅप तुकड्यावरती करून बघावेत किंवा आपल्या प्रोजेक्टच्या मागच्या बाजूला किंवा आतल्या बाजूला जी सहजासहजी कोणाला दिसणार नाही अशा ठिकाणी करावेत. सो मागच्या बाजूला मी या लाईट स्टेनवर एक डार्क स्टेनचा कोट लावतो आणि बघतो कसं वाटतंय ते. आणि नशिबाने मला हवी असलेली एक्झॅक्ट शेड मला मिळाली. आता सेम पद्धतीने टेबलाच्या वरच्या बाजूला पण स्टेन करूया. आधी लाईट स्टेनचा एक हात आणि मग त्यावर डार्क स्टेनचा दुसरा हात. एकदा हा स्टेन वाळला की त्याच्यावरती शिलॅकचे एक दोन कोट चढवले की असेंब्ली करता टेबल तयार. शिलॅक टेबलाकरता एक प्रोटेक्टिव्ह लेअरसारखं काम करतं. शिलॅक वापरायचं मुख्य कारण म्हणजे एकतर हे 10 मिनिटांमध्ये वाळून जातं आणि दुसरं कारण म्हणजे हे एक ऑल नॅचरल असं फिनिश आहे. घरातल्या गोष्टी ज्यांना आपण रोज हात लावतो त्यांच्याकरता हे एकदम सेफ आहे. नेल पॉलिशचा टॉप कोट म्हणून पण कधीकधी शिलॅक वापरतात. शिलॅकचा कोट एकदा वाळला की त्याच्यावरती वॅक्स पॉलिश करूया. याने बटर स्मूथ टेक्स्चर म्हणतात तसं आपल्याला मिळेल आणि वॅक्समुळे ओलाव्यापासून पण थोडंसं प्रोटेक्शन मिळेल. म्हणजे टेबल पुसायला आणि स्वच्छ ठेवायला सोपं. आता लास्ट स्टेप, ज्यामध्ये फार काही प्रॉब्लेम आले नाही, ते म्हणजे पाय जोडणे. एक छोटासा प्रॉब्लेम आला म्हणजे जे मी ओरिजिनल मार्किंग करून ठेवलेले ते स्टेनमुळे लपले गेले, पण मेजरमेंट्स मी लिहून ठेवलेल्या, सो त्यानुसार तिन्ही पाय लावून टाकले. I hope Radhika आणि सायलीच्या पॉडकास्टच्या सेटवरती हे टेबल चांगलं दिसेल आणि नंतर अपूर्व राधिकाला त्यांच्या घरी पण हे टेबल वापरायला आवडेल. आशा करतो तुम्हालाही हे टेबल आवडलं असेल. खाली कमेंट करा आणि ओळखीच्या लोकांबरोबर या व्हिडिओची लिंक शेअर करा. आपण अजून 1000 सबस्क्रायबरचा टप्पा गाठला नाही आहे. बघू या व्हिडिओमध्ये आपल्याला गाठता येतोय का. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया पुढच्या भागात एक नवीन प्रोजेक्ट करायला तुमच्या अमेरिकेतल्या मराठी सुताराच्या वर्कशॉपमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.